नितेश राणे यांनी पोलीस बॉईज पोलीस बॉईज यांच्याकडून नितेश राणेंचा हा सध्या ताफा अडवण्याचा हा प्रयत्न आपण बघतोय. पोलीस बॉईज संघटनेनं नितेश राणे यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत.
पोलीस परिवार आणि महाराष्ट्र पोलीस कर्मचारी यांच्या हित आणि हक्कासाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना काम करते. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या वतीने नितेश राणे यांचा जाहीर निषेध यासाठी करण्यात येतो आहे की गेल्या तीन ते चार वेळा त्यांनी पोलीस प्रशासकीय कर्मचारी यांना नेहमीच ट्रोल केलेला आहे आणि त्यांच्या कालच्या वक्तव्यावर असं त्यांनी ट्रोल केलं की पोलीस परिवाराची अशा ठिकाणी बदली करू जिथं त्यांचा त्यांच्या बायकोचा पण फोन लागणार नाही. त्यांचे म्हणणे हे होते की बा कुठली तरी प्रति पर्टिक्युलर व्यक्ती आहेत ज्यांनी यांच्यावर म्हणजे लँड जिहाद, लव जिहाद याला सपोर्ट करणारे पोलीस कर्मचारी यांना ते म्हणतात की आम्ही त्यांना दाखवण्यासाठी हे केलेलं आहे, पण तुम्ही त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्षमध्ये घ्यावं.
त्यामुळे तुम्ही हा विरोधामध्ये त्यांचा निषेध सुद्धा केलेला आहे.
परिवार पोलीस परिवारावर त्यांचं चुकीचे वक्तव्य हे आम्ही खपून घेणार नाही, कारण की आम्ही कधी त्यांना ट्रोल करत नाही, काहीच नाही. पण आमच्या परिवारापर्यंत कोणी ट्रोल करत असेल तर आम्ही महाराष्ट्र पोलीस बॉईज पोलिसांच्या परिवारातून आम्ही समोर कोणालाही निषेध करेल, कारण पोलीस परिवार.
त्यामुळे तुम्ही हा निषेध केलेला आहे. ही सगळी प्रतिक्रिया या सगळ्या पोलीस बॉईज तरुणांनी व्यक्त केलेली आहे आणि नितेश राणे यांना काळे झेंडे दाखवण्यात आले.
तर पोलीस बॉईज संघटनेकडून नितेश राणे यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. नितेश राणे यांनी पोलिसांसंदर्भातल्या केलेल्या वक्तव्यानंतर आता पोलीस बॉईज संघटना आक्रमक झालेली आहे. आज अकोल्याचा नितेश राणेंचा दौरा होता आणि त्याच ठिकाणी पोलीस बॉईज संघटनेकडून त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. नितेश राणे यांना पोलिसांसंदर्भातलं त्यांनी केलेलं वक्तव्य हे आता भोवलेलं आपण बघतोय.